नमस्कार मित्रांनो, हे बघा कंपाऊंडचं गेट आहे. हे सोळा बाय सहा फूट हाईट असलेलं, त्याला जोडून दुसरं एक गेट आहे. हे देखील आहे चार बाय सहा, सहा फीट उंची आहे. यामध्ये आपण लेझर कटिंगचा वापर केलेला आहे, एम एस लेझर कटिंगचा. झिंक क्रोम कलरने प्राइमिंग केलेलं आहे. त्यानंतर दुसरा कलर त्याला देण्यात येईल. मित्रांनो, तर काय वाटलं कमेंट्समध्ये नक्की लिहा.